आरवने मधुला त्याच्या जवळ येण्याचा इशारा केला आणि मग पायलला तिच्याकडे देऊन तो यशोदाकडे येतो. त्याने यशोदाचे दोन्ही हात धरले आणि म्हणाला, आजी, आज मी तुला जे काही सांगणार आहे आणि दाखवणार आहे ते पाहिल्यानंतर तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. आरव, काय झालं बेटा? यशोदाने विचारताच आधी पुढे आला आणि म्हणाला, आजी, पायलने या राजदीपसोबत जायला हो म्हणायला हवं, म्हणूनच त्याच्या माणसांनी मधूचं आपल्या सगळ्यांसमोर अपहरण केलं आणि आम्हाला कळलंही नाही. पण त्याला हे माहीत नव्हतं त्याचे काळे सत्य कालच आम्हाला कळले होते आणि म्हणूनच त्यांना येथे खास पाहुणे म्हणून आमंत्रित केले होते. आज माझे आणि आपल्या कर्मचाऱ्यांच्या प्रत्येकाच्या नजरा फक्त या दोन बाप मुलावर होत्या. हे सगळं बकवास आहे. मी असं काही केलं नाहीये. हा सगळा या आरवचा खेळ आहे. याला माझ्या बायकोशी लग्न करायचं आहे म्हणून तिला माझ्यासमोर जाण्यापासून तिला माझ्याबरोबर जाण्यापासून थांबवण्यासाठी, राजदीप रागाने बोलला. तेव्हा आरवने हसत राजदीपला विचारले, हे सर्व बकवास आहे का? ठीक आहे, मग हे बकवास आहे की तुझे सत्य हे आपण पार्टीत उपस्थित पाहुण्यांवर सोडू. सूरज, आरवने ओरडताच सूरजने रिमोट उचलला आणि पुन्हा प्रोजेक्टर चालू केला. प्रोजेक्टर चालू होताच राजदीप आणि त्याच्या वडिलांसह इतर सर्वजण स्क्रीनकडे पाहू लागले, कारण आता काही वेळापूर्वी पायलच्या रूममध्ये जे काही झाले होते ते स्क्रीनवर सगळ्यांना दिसत होतं. बंद खोलीत राजदीप पायलसोबत ज्या प्रकारे वागत होता आणि ज्या प्रकारे तो तिला धमकावत होता हे सर्व पाहून यशोदासह इतर सर्वांना आश्चर्य वाटले. ते सर्व पाहून पायलने डोळे मिटले. हे सर्व बघून वीरेंद्र मनात म्हणाला, मला ज्याची भीती वाटत होती तेच झाले. आज राजदीपमुळे सर्व काही संपणार आहे. मला काहीही करून या सगळ्यापासून दूर राहावं लागेल, कारण राजदीपमुळे मी स्वतःला उद्ध्वस्त करू शकत नाही. पुढे वीरेंद्र पुढे आला आणि त्याने राजदीपचा हात पकडून त्याला स्वतःकडे खेचले आणि जोरदार चापट मारली. चापटीचा आवाज ऐकून सर्वांनी त्याच्याकडे बघितले आणि वीरेंद्र रागाने म्हणाला, मला माहीत नव्हते की तू बंद खोलीत तुझ्या पत्नीशी असे वागतोस. पायलने तुला वर्षांपूर्वी सोडले ते बरे झाले. तू याच यालाच पात्र आहेस. तुला लाज नाही वाटत का एका मुलीबरोबर असे वागायला? हे नाटक थांबवा, पायल रागाने ओरडली आणि वीरेंद्रकडे आली. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली, तुम्हाला लाज वाटत नाही? स्वतःला वाचवण्यासाठी सर्व दोष स्वतःच्या मुलावर टाकता, कारण या गुन्ह्यात तुम्हीही बरोबरीचे गुन्हेगार आहे. त्यामुळे सगळं माहीत असून काही माहीत नसल्याचं नाटक करू नका. तुम्ही स्वतः माझे लग्न राजदीपशी केले होते. जेव्हा तुम्ही ठाकूर साहेब बनून आमच्या अनाथ आश्रमात येत होता तेव्हा माझ्यासारख्याच तिथल्या अनेक मुलीं मुलींना मुली तुम्हाला चांगला माणूस समजत होत्या, तुम्हाला आमचा अन्नदाता समजत होतो, पण ना मला माहीत होते ना त्यांना माहीत की तुम्ही जगासमोर फक्त चांगले असल्याचा आव आणत होते, पण तुमचा हेतू काही वेगळाच होता. एवढं बोलून पायल यशोदाजवळ आली आणि म्हणाली, आजी, राजदीपचे वडील त्या अनाथाश्रमाचे ट्रस्टी म्हणजेच त्या अनाथाश्रमाचे मालक आहेत. त्यांच्या सांगण्यावरून अनाथालय चालते. आधी अनाथाश्रमात आणलेल्या अनाथ मुलींना वाढवा आणि मग त्या तरुण झाल्यावर जगाला दाखवण्यासाठी त्यांची लग्न लावा, पण चांगल्या घरात नाही तर त्यांच्याच माणसांशी खोटं लग्न करून त्यांना तिथून घेऊन जाऊन आधी त्यांचे स्वतः शारीरिक शोषण करतात आणि नंतर त्या निष्पाप मुलींना श्रीमंतांना विकतात. हा यांचा आणि यांच्या मुलाचा धंदा आहे. पायलचे बोलणे ऐकून यशोदाच्या पायाखाली जमीनच उरली नाही. पायल पुन्हा म्हणाली, आजी, पण यांना माझे लग्न यांच्या मुलासोबत का लावलं हे मला आजपर्यंत कळलं नाही. राजदीपने आधी माझ्याशी लग्न केले आणि नंतर लग्नाच्या नावाखाली माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला. मी तिथून मोठ्या कष्टाने पळून जाण्यात यशस्वी झाले. जर मधुने मला साथ दिली नसती तर कदाचित आज मी जिवंत नसते. ही मुलगी खोटे बोलत आहे. आई, ही साफ खोटे बोलत आहे. अरे मला तर माहीतही नव्हते हिच्यात आणि राजदीपमध्ये बंद खोलीत काय झाले होते आणि ही पैसे आणि दागिने घेऊन का पळून गेली तेही मला माहीत नाही. वीरेंद्र असे बोलताच पायलने लगेच यशोदाचा हात धरला आणि म्हणाले, मी काही चोरले नाही आजी. मी त्यांच्या हवेलीतून काही घेऊन पळून गेले नाही. हे सर्व खोटे आहे. एका सभ्य व्यक्तीवर खोटे आरोप करत आहे आणि स्वतः खरे असल्याचा दावा करत आहे. तुझ्याकडे माझ्याविरुद्ध काही पुरावे नसतील, परंतु जेव्हा तू आमच्या घरातून पैसे आणि दागिने घेऊन पळून गेली होतीस तेव्हा तुझ्याविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली होती आम्ही. वीरेंद्र असे बोलताच आरव त्याच्याकडे आला आणि वीरेंद्रला विचारले, अंकल, तुम्हाला कोणी सांगितले की तुमच्या आणि तुमच्या धर्मात्मा मुलाविरुद्ध पायलकडे काही पुरावे नाहीत? आरवने असे सांगताच वीरेंद्रचे डोळे मोठे झाले. आरवने राजदीपकडे एक तिखट स्मित हास्य करून पाहिलं आणि मग वीरेंद्रला म्हणाला, अंकल, तुमच्या काळ्या धंद्याचे एक नाही तर अनेक पुरावे माझ्याकडे आहेत, जे लवकरच पोलीस आणि मीडियापर्यंत पोचतील. आरव असे म्हणताच वीरेंद्र आणि राजदीप एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. तेव्हा आरव पुन्हा म्हणाला, राजदीपवर संशय राजदीपवर मला संशय तर त्याच दिवशी आला होता जेव्हा याने मला सांगितले की याला कबीरने माझ्यावर हल्ला केल्याचे सांगितले होते. राजदीपला तो क्षण आठवला जेव्हा तो आरवशी याबद्दल बोलला होता. तेव्हा आरव राजदीपकडे आला आणि म्हणाला, आणि जेव्हा तू आधीला फोन केला तेव्हा माझा संशय आणखी वाढला. काही आठवलं का? राजदीप विचारात गढून गेला. आणि त्याच दिवसापासून मी सूरजला तुझ्यावर लक्ष ठेवायला सांगितलं होतं. मला तुझ्या आणि तुझ्या वडिलांच्या अनेक काळ्या धंद्याची माहिती मिळाली. पण मग मधुने मला पायलच्या भूतकाळातील सत्य सांगितलं. पण माझ्यावर विश्वास ठेव, तुझं नाव ऐकून मला क्षणभरही वाटलं नाही की तू की तूच तो राजदीप आहेस ज्याने पायलच्या डोळ्यातली सगळी स्वप्न हिरावून घेतली. आणि ते ठाकूर साहेब ज्यांच्याबद्दल मधू बोलत होती ते वीरेंद्र अंकल. पण काल नाटक चालू असताना पायलची नजर तुझ्यावर पडली आणि तिच्या चेहऱ्यावरचे सगळे रंग उडाले. हे ऐकून पायलसुद्धा चकित झाली. मग आरव तिच्याकडे बघून म्हणाला, आरव स्वतःलाही जितका चांगला ओळखत नाही तितका तो पायलला ओळखू लागला आहे. तिचा चेहरा वाचू लागला आहे. आणि त्यामुळेच काल नाटकादरम्यान मला पुन्हा तिची भीती पायलच्या चेहऱ्यावर दिसली, जी भीती तुझे नाव घेतल्यावर मी तिच्या डोळ्यात कितीतरी वेळा पाहिली होती. आरव असे बोलताच पायलच्या डोळ्यात अश्रूंसोबतच अश्रू आले, अश्रूंसोबतच हसू आले. आरवने पुन्हा राजदीपकडे बघितले आणि म्हणाला, आणि मग मी तिथेही पाहिले जिथे पायल पाहत होती, तर मला तू बाहेर जाताना दिसला. पण मग पायलने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि नाटक पुढे चालू लागले. माझा आणि पायलचा सीन संपताच मी माझ्या मेकअप रूममध्ये आलो आणि मी माझ्या लॅपटॉपवर काही वेळापूर्वीचे C C T V footage तपासले. तेव्हा मला कळले की पायलच्या चेहऱ्यावरची ती भीती तुला पाहिल्यामुळे होती. आणि मग जेव्हा मी फ्लॅशबॅकवर पोहोचलो तेव्हा मला दिसले की पायल माझ्या आयुष्यात आल्यावर तू आमच्या घरी आला. तो दिवस आठवला. आठवतंय का? त्या दिवशी तू आणि मी बोलत होतो तेव्हा काही पडल्याचा आवाज आला होता. राजदीपला आठवलं की त्या दिवशी काहीतरी पडल्याचा आवाज ऐकून आरव उठून तिथून निघून गेला होता. मग आरव पुन्हा बोलला, तो आवाज फ्लॉवर पॉट तुटण्याचा होता, जो पायलकडून घाबरून तुटला होता. कदाचित तिने तुझा आवाज ऐकला असेल. त्या दिवशी मी पायलला पहिल्यांदा खूप घाबरलेली पाहिली होती, पण त्यावेळी मी पायलचा तिरस्कार करत होतो, त्यामुळे मला तिची भीती दिसली नाही, तर ते तुटलेले पॉट दिसले. पण तिची भीती मला C C T V footage पाहून समजली. आणि मला ते सुद्धा आठवलं की तू कसा त्या रात्री हॉटेलमध्ये पायलच्या समोर येण्याचं टाळत होता जेव्हा आम्ही ऋषीला मारले होते. त्या हॉटेलच्या लॉबीत आम्ही police C C T V footage घेऊन येण्याची वाट पाहत होतो, तेव्हा मी तुला पायलपासून लपून बसलेले पाहिले होते, कारण त्या रात्रीचे फुटेज माझ्याकडे आधीच होते. तेव्हा मी त्या पार्टीचे सर्व फुटेज पाहिले, तेव्हा मला समजले तू तो राजदीप आहेस, कारण पार्टीत पायलला माझ्या मिठीत पाहून तुझ्या चेहऱ्याचा रंग उडाला होता आणि मग तू पायलपर्यंत पोचण्याआधीच ऋषी तिला घेऊन गेला आणि मग मी ऋषीला कुत्र्यासारखे मारले आणि तू घाबरलास आणि तिच्यासमोर न येणेच चांगले समजले. पण तू तिथून निघून गेला नाही, गुपचूप सर्व तमाशा पाहत होता. मन माझ्यावर विश्वास ठेव राजदीप, फुटेज पाहत असतानाही मधुने जे काही सांगितले ते तू ते तू केले पायलसोबत ते पायलसोबत तू केले असेल असे स्वीकारायला माझे मन तयार नव्हते, कारण तू तुझ्या चांगुलपणाने माझ्या डोळ्यावर पट्टी बांधली होतीस. पण मी पायलवर प्रेम करतो, त्यामुळे मी तिची भीती आणि तिच्या अश्रूंकडे दुर्लक्ष करू शकलो नाही.
पण त्यावेळी मला तुला काही विचारायला वेळ नव्हता. माझे नाटक जे लाईव्ह चालू होते आणि नंतर जेव्हा माझे नाटक संपले तेव्हा मला कळले की पायल मधू आणि श्रुतीला शेवटचा सीन होण्यापूर्वी मेकअप रूममध्ये बेशुद्ध अवस्थेत पडलेली मिळाली होती. माझं डोकं पुन्हा फिरलं आणि मी पायलला तिच्या मेकअप रूममध्ये आराम करायला सोडले आणि मॉनिटरिंग रूममध्ये पोहोचलो आणि तिथे तुला पायलच्या मेकअप रूममध्ये जाताना पाहिले. तेव्हा मला पायलच्या बेशुद्ध होण्याचे कारण समजले. जर मला हवे असते ना राजदीप, तर मी तुला त्या दिवशीच पायलच्या समोर आणले असते, पण मला पायलला आणखी त्रास द्यायचा नव्हता, म्हणूनच मी तुला तुझ्याबद्दल काहीच सांगितले नाही. मलाही तुझा चेहरा बघायचा होता. मलाही तुझा खरा चेहरा बघायचा होता. म्हणून मी आधीच्या मदतीने पंडितजींकडून आजचा मुहूर्त एंगेजमेंटसाठी ठरवला आणि तुला आणि तुझ्या डॅडला पण बोलावलं. मला माहीत होतं की तू तिथे नक्की येणार. तू तू आलास. पण मला हेही माहीत होतं की जोपर्यंत तू स्वतःच्या तोंडाने कबूल करत नाही की तू पायलसोबत काय केले आहे, तोपर्यंत माझ्या आणि मधूच्या बोलण्यावर आजी आणि पोलीस कधीच विश्वास ठेवणार नाहीत. त्यामुळे पायलच्या विनंतीनंतरही मी आजीला तिच्या भूतकाळातील सत्य सांगितले नाही, कारण माझी आजी अभिनेत्री नाही. मला माहीत आहे की सत्य कळल्यावर तिने पायलला साथ दिली असती, पण आज पार्टीमध्ये ती जे काय बोलली आणि जे केले ते परफेक्ट एक्सप्रेशन देता आले नसते, म्हणून मी तिला काहीच सांगितले नाही आणि मी माझ्या उद्देशात यशस्वी झालो. पण एका गोष्टीचा पश्चाताप मला आयुष्यभर राहील की तुला आणि तुझ्या बापाचा चेहरा दाखवण्यासाठी मला पायलला खूप वेदना द्याव्या लागल्या. आरव असे बोलल्यावर पायल रडू लागली, पण मधूने तिला मिठी मारली. मग राजदीप हसत म्हणाला, तुला माझे सत्य जाणून घेण्यासाठी इतके कष्ट करण्याची गरज नव्हती आरव. तू एकदा येऊन मला विचारायला हवे होते. मी स्वतः तुला सत्य सांगितले असते. तसेही माझ्या डॅडच्या राजकीय तापामुळे पायलला तुझ्यासोबत पाहूनही मी इतके दिवस गप्प राहिलो. नाहीतर माझ्या मनावर असते तर मी पायलला त्याच दिवशी मिळवले असते ज्या दिवशी मी तुला तुझ्यासोबत ज्या दिवशी मी तिला तुझ्यासोबत पार्टीत पाहिले होते. पण माझ्या बापाने इलेक्शनचा वास्ता देऊन मला थांबवलं होतं. पण काही हरकत नाही, मी त्या दिवशी जे करू शकलो नाही ते आज करेन. असे म्हणत राजदीपने आरवच्या दिशेने दोन पावले टाकली आणि म्हणाला, पायल माझी पत्नी आहे आणि जोपर्यंत ती माझ्यापासून अधिकृत घटस्फोट घेत नाही तोपर्यंत तू तिच्याशी लग्न करू शकत नाहीस. आणि आता मी पायलला घटस्फोट देणार नाही, त्यामुळे तिचे स्वप्न पाहायचे सोडून दे. पायलला आज मी तुझ्या डोळ्यांसमोर इथून घेऊन जाईन आणि तू इच्छा असूनही काही करू शकणार नाही. राजदीपचे बोलणे ऐकून यशोदा रागाने म्हणाली, शांतपणे राजदीप इथून निघून जा, नाहीतर आम्ही पण हे विसरू की तू माझ्यासाठी आणि आरवसाठी काय केलंस. पायल आता माझी सून आहे. माझ्या नातवाने सर्व जगासमोर तिच्याशी लग्न केले आहे, त्यामुळे आता तिच्यावर तुझा अधिकार नाही. तू आत्ता इथून तुझ्या वडिलांसोबत निघून जा. जेव्हा आरव तेव्हा आरव म्हणाला, नाही आजी, तो इथून अशा प्रकारे निघून जाऊ शकत नाही, कारण तो बरोबर बोलतोय की त्याने पायलशी लग्न केले आहे आणि पायल त्याची बायको आहे. पण नुसतं बोलून तो पायलचा नवरा होत नाही, त्याच्याजवळ काही प्रूफ पण असेल. कारण जर तो खरे बोलत असेल तर जोपर्यंत हा पायलला घटस्फोट देत नाही तोपर्यंत माझे आणि पायलचे लग्न अवैध ठरणार नाही. आरवने असे बोलताच राजदीप हसत प्रोजेक्टरकडे गेला आणि प्रोजेक्टर त्याच्या फोनला जोडला. सगळे त्याच्याकडे पाहू लागले. राजदीप पुन्हा आरवकडे बघून हसला आणि त्याने रिमोट उचलला आणि बटन दाबले तेव्हा सगळ्यांना स्क्रीनवर पायल आणि राजदीपच्या लग्नाचे फोटो दिसू लागले. त्यांच्या लग्नाचे फोटो पाहून आरव, पायल आणि इतर सगळेही काळजीत होते. मग राजदीपने पुन्हा रिमोटचे बटन दाबले आणि राजदीप आणि पायलच्या लग्नाचा व्हिडिओ सर्वांसमोर दिसू लागला. सर्व पाहुणे पुन्हा आपापसात बोलू लागले. मग राजदीपने व्हिडिओ पॉज केला आणि आरवकडे आला आणि म्हणाला, आता कदाचित तुला समजले असेल की मला तुरुंगात पाठवले तरी तू पायलशी लग्न करू शकणार नाही, कारण मी पायलला घटस्फोट देणार नाही. तुझी इच्छा असेल तर तू कोर्टात केस दाखल करू शकतोस, पण पायलची माझ्यापासून सुटका करून घेण्यासाठी तुला कोर्टात वर्षानुवर्षे वेढे घालावे लागेल. लागले नाही तर माझे नावही राजदीप ठाकूर नाही. मला कोर्टात जाण्याची काही गरज नाही राजदीप. आणि ठरलेल्या तारखेला माझे आणि पायलचे लग्न होईल का माहीत आहे का? एक मिनिट सांगतो. असं म्हणत आरवने सूरजच्या दिशेने हात पुढे केला. सूरजने हसत हसत एक फाईल उघडली आणि वर ठेवलेला एक पेपर आरवच्या दिशेने केला. न बघता आरवने राजदीपच्या डोळ्यांसमोर तो पेपर उघडला आणि म्हणाला, राजदीप, उघड्या डोळ्यांनी बघ, कारण हा त्या अनाथ आश्रमातील कागदाचा तुकडा आहे ज्यावर तू पायलसोबत लग्नाच्या दिवशी सही केली होतीस. त्यावर पायलची सही आहे. आपल्या लग्नाची तारीख काळजीपूर्वक तपास. राजदीप त्या कागदाकडे पाहू लागला. आरवने तो कागद राजदीप समोरून काढून घेतला आणि म्हणाला, खरे तर मला हा पेपर दाखवायची गरज नव्हती, कारण तुला तुझ्या आणि पायलच्या लग्नाची तारीख चांगलीच आठवत असेल नाही का? हो, मला चांगलंच आठवतंय. बारा नोव्हेंबर दोन हजार सतराला आमचं लग्न झालं होतं. राजदीप आरवकडे बघत म्हणाला, बरोबर, या पेपरमध्ये हीच तारीख लिहिली आहे. मी तुला आणखी काहीतरी दाखवतो सूरज. असं म्हणत आरवने सूरजच्या दिशेने हात पुढे केला आणि सूरजने दुसरा पेपर आरवला दिला. न बघता आरवने तो कागद राजदीपला दाखवला आणि म्हणाला, आता हा पेपर नीट बघ राजदीप. ज्या दिवशी पायलला त्या अनाथ आश्रमात आणले होते त्या दिवशी भरलेला हा फॉर्म, ज्यात पायलची सगळी माहिती आहे. तिचे वजन काय होते, तिचा रंग काय, तिने कोणते कपडे घातले होते, तिची उंची किती होती, सर्व काही. मग तू हे मला का दाखवत आहेस? राजदीपने उद्धटपणे विचारले. तेव्हा आरव हसत म्हणाला, ज्या दिवशी पायलला अनाथ आश्रमात आणले होते तिला चालता येत नव्हते, त्यामुळे डॉक्टरांच्या मते पायलचे वय अकरा महिन्यांच्या आसपास होते.
त्यामुळे प्रवेश अर्जात पायलचे वय एक वर्ष असे लिहिले होते. म्हणजे पायलला अनाथाश्रमात आणले होते तेव्हा ती एक वर्षांची होती आणि तारीख लिहिली गेली बावीस जानेवारी दोन हजार बावीस. मग? राजदीपने उद्धटपणे विचारले. आरव पुन्हा हसला आणि म्हणाला, मग तर त्यानुसार जेव्हा तू पायलशी लग्न केले तेव्हा पायलचे वय सुमारे सोळा वर्षांच्या आसपास होते. याचा अर्थ समजला का? आरव असे विचारताच राजदीपचे डोळे विस्फारले. मग आधी त्याच्याकडे आला आणि म्हणाला, म्हणजे तू एका अल्पवयीन मुलीशी लग्न केले होते राजदीप, जे बेकायदेशीर आहे आणि कदाचित म्हणूनच तू तुझे लग्न रजिस्टर केले नाही, कारण तुला माहीत होते की गव्हर्नमेंट तुझ्या आणि पायलच्या लग्नाला कधीच कायदेशीर मान्यता देणार नाही. मग जेव्हा तुझे आणि पायलचे लग्न कायद्याच्या नजरेत मान्य नाही, मग कसला घटस्फोट राजदीप? राजदीपने रागाने हाताची मूठ घट्ट पकडली. तर आरव त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाला, तुझे पायल बरोबरचे लग्न कायद्याने मान्य नाही राजदीप, आणि म्हणूनच पायल तुझी बायको नाही. पण हो, ती माझी बायको नक्कीच आहे, धर्मानुसार आणि कायद्यानुसार. तुला पुरावा बघायला आवडेल का? राजदीप काही बोलतो त्याआधी सूरजने काही कागद आरवच्या दिशेने सरकवले. आरवने कागदपत्र घेतली आणि राजदीपकडे करत म्हणाला, आज सकाळी झालेल्या माझ्या आणि पायलच्या कायदेशीर लग्नाचे हे मॅरेज सर्टिफिकेट आहे. आरवने असे सांगताच राजदीपसह इतर सर्वांचे डोळे उघडेच्या उघडेच राहिले. पायलही विचार करू लागली की आज तिचे आणि आरवचे कोर्ट मॅरेज झाले आहे, नाहीतर हे सर्टिफिकेट कुठून आले? मग यशोदा आरवकडे आली आणि म्हणाली, आरव, आज पायल घराबाहेर पडली नाही, मग तू तिच्याशी कोर्ट मॅरेज कधी केलंस? आरव राजदीपकडे पाहत म्हणाला, आजी, कोर्ट मॅरेजसाठी कोर्टात जाण्याची गरज नाही, घरीही कोर्ट बोलावता येतं. पायल आणि मी, आम्ही दोघांनी या कागदपत्रांवर सह्या केल्या आहेत. आरवने सह्या ह्या शब्द वापरला तेव्हा पायलला आठवले की आज सकाळी आदीने पासपोर्ट काढण्यासाठी काही कागदांवर सही करायला लावली होती. मग आधीसुद्धा म्हणाला, आणि हो राजदीप, ही कागदपत्रे नीट पहा, त्यावर वधूवरांच्या तसेच दोन्ही बाजूच्या साक्षीदारांच्या सह्या आहेत. आरवच्या बाजूने माझी आणि आजीच्या आजीची आणि पायलच्या बाजूने तिच्या फ्रेंड कम बहिणीची, म्हणजे मधू आणि तिचा भावी नवरा म्हणजेच रुद्र. आदीने असे सांगताच मधू आणि रुद्र एकमेकांकडे बघून हसायला लागले. आरव राजदीपच्या जवळ आला आणि म्हणाला, आता डोळे आणि कान उघड आणि ऐक राजदीप, पायल आता पायल आरव राठोड आहे, माझी पत्नी, आणि माझ्या पत्नीवर इतर कुणीही अधिकार दाखवेल हे मला मान्य नाही. तिचा तुझ्याशी कधीच संबंध नव्हता. हो, तू नक्कीच तिच्याशी जबरदस्तीने संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला आहेस, परंतु त्यामुळे पायल तुझी पत्नी होत नाही. राजदीप, पायलवर तुझा अधिकार नाही. तू कायद्याचे दार वाजव किंवा भिंतीवर तुझे डोके आपट, पायलला माझ्यापासून कधीच दूर करू शकणार नाही. राजदीपने रागाने आरवने पायलच्या लग्नाचे सर्टिफिकेट फाडले आणि हवेत फेकले आणि म्हणाला, हे घे, तुझे लग्न उडाले हवेत तर आता तू माझे ऐकून घे. आज मी पायलला इथून घेऊनच जाणार, मग त्यासाठी मला तुझा जीव घ्यावा लागला तरी चालेल. राजदीपने असे बोलताच वीरेंद्रने लगेच त्याला पकडले आणि म्हणाला, चल इकडून राजदीप, चल. वीरेंद्रने जबरदस्तीने त्याला धरले आणि तिथून निघून जाण्याचा प्रयत्न केला, पण आरव म्हणाला, अंकल थांबा ना, राजदीप इथून जाऊ शकतो ना तुम्ही. आरवचा आवाज ऐकून दोघांनीही आपली पावले थांबवली आणि त्याची नजर पोलीस कमिशनरवर पडली. त्यांना पाहताच वीरेंद्रचे डोळे विस्फारले. आरव त्यांच्याकडे आला आणि कमिशनर साहेबांना म्हणाला, कमिशनर साहेब, ठाकूर वीरेंद्र प्रताप सिंग आणि त्यांच्या सर्व काळ्या कृत्यांचे पुरावे आणि साक्षीदार मी तुमच्याकडे सुपूर्द केले आहेत. त्यांनी त्या अनाथाश्रमातील बारा मुलींची बारा मुलींची आपल्याच माणसाशी लग्न करून दिली होती, पण त्यापैकी अकरा मुलींबद्दल काहीच माहिती नाही, पण बाराव्या मुलीबद्दल तुम्हाला माहिती आली आहे. ती मुलगी त्यांच्या विरोधात अत्यंत महत्त्वाची साक्षीदार आहे. याशिवाय राजदीप ठाकूर याने माझी पत्नी मिसेस पायल आरव राठोड हिच्यासोबत कोणते गुन्हे केले आहेत तुम्ही ते तुमच्या कानाने ऐकले आणि पाहिले आहे. त्यामुळे या नेताजींना आणि त्यांच्या गुन्हेगार मुलाला अटक करण्यात तुम्हाला काही अडचण असेल असे मला वाटत नाही. काही प्रॉब्लेम नाही मिस्टर राठोड, कारण तुम्ही दिलेल्या लीडमुळे क्राईम ब्रँचसुद्धा त्यांच्या विरोधात तपास करत होती. यांच्या विरोधात बरेच पुरावे आणि साक्षीदारही मिळाले आहेत आणि तुमचा फोन आल्यावर हे दोघीही तुमच्या एंगेजमेंट पार्टीला इथे आले आहेत हे कळल्यावर आम्ही त्यांच्या सर्व अड्ड्यांवर एक साथ सगळ्या ठिकाणावर छापे टाकले आणि बरीच शस्त्रे, दारुगोळा, ड्रग्ज, मुली आणि अजून बरंच काय. हे नेताजी आता महा महापौराच्या खुर्चीत नाही तर तुरुंगाच्या कोठडीत विसावतील आणि मिस्टर राजदीप ठाकूर पण त्यांच्या वडिलांसोबत आयुष्यभर तुरुंगात जातील. वीरेंद्र रागाने म्हणाला, ए कमिशनर, तुला माहीत नाही माझी पोहोच किती वर आहे. तुझ्या या कृतीमुळे तुझी नोकरीही जाऊ शकते. वीरेंद्रने असे सांगताच कमिशनर साहेब पुढे आले आणि त्यांनी आधी मूठ घट्ट धरली आणि नंतर वीरेंद्रला जोरदार चापट मारली. ए असे म्हणत राजदीपने रागाने कमिशनरवर हात उगारण्याचा प्रयत्न केला, पण आरवने त्याचा हात पकडला आणि त्याने वळून राजदीपच्या तोंडावर ठोसा मारला. राजदीप स्वतःवर नियंत्रण ठेवू शकला नाही आणि जमिनीवर पडला. आरव रागाने म्हणाला, ही तुझी खरी जागा आहे. पडलेली लोक पडलेलीच चांगली दिसतात. कमिशनर साहेब, यांना इथून घेऊन जा, कारण जेव्हापासून मला यांची वस्तुस्थिती समजली तेव्हापासून मी स्वतः यासाठी यांना धडा शिकवण्यापासून थांबवले आहे, कारण आज माझी आजी यांच्यामुळे सुरक्षित आहे. नाहीतर यांनी पायलशी जे काय केले आहे त्यानंतर मी यांचे असे हाल केले असते की पाहणाऱ्यांची आत्मा थरथर कापेल.
राजदीप रागाने उठला आणि आरवच्या दिशेने जात असताना पोलिसांनी त्याला पकडले. आरवने त्यांच्याकडे पाठ फिरवली आणि म्हणाला, कमिशनर साहेब, यांना इथून घेऊन जा, नाहीतर मी स्वतःला थांबवू शकणार नाही. इन्स्पेक्टर, महापौर साहेबांना आणि त्यांच्या मुलालाही अटक करा. कमिशनरांनी असे सांगताच इन्स्पेक्टर साहेब पुढे आले आणि त्यांनी वीरेंद्रला हातकडी घालण्यास सुरुवात केली. आरवने पायलकडे पाहिलं, जिच्या डोळ्यात अश्रूसोबत चेहऱ्यावर हास्य होते. आरव तिच्या दिशेने जाऊ लागला. पायलसुद्धा त्याच्याकडे येऊ लागली. पण मग राजदीपने आपली सर्व शक्ती पणाला लावून स्वतःला हवालदारापासून सोडवले. पायलच्या दिशेने निघालेला आरवला त्याने ढकलले, पायलला पकडले आणि त्याच्या खिशातून बंदूक काढून ती पायलच्या डोक्यावर ठेवली आणि म्हणाला, पायल माझी झाली नाही तर तुझी तर नक्कीच होणार नाही आरव. आरवसह इतर सर्वजणही खूप घाबरले. आरव आणि बाकी सगळे त्याच्याकडे जाऊ लागले. तेव्हा राजदीपने हवेत गोळीबार केला. त्याने गोळीबार करताच सर्वांची पावले थांबली. पायलला राजदीपच्या पकडीत पाहून आरवची अस्वस्थता वाढू लागली आणि त्याचा जीव जसा घशात अडकला. तेव्हा राजदीप म्हणाला, खेळ अजून संपला नाही आरव. आता राजदीपचा खेळ सुरू होईल. आता मी तुझ्यावर गुप्तपणे हल्ला करणार नाही, तर समोरून करेल. मला आणि माझ्या डॅडला पायलला घेऊन इथून जाऊ दे, नाहीतर मी तर मरेल पण माझ्यासोबत पायलही मरेल. राजदीप, अजून वेळ आहे. तुझ्या मरणाला आमंत्रण देऊ नकोस. सत्य माहीत असताना मी फक्त तुला पोलिसांच्या हवाली केले आहे, फक्त यासाठी कारण तुझे माझ्यावर खूप उपकार आहे. पण आता जर तू पायलला काही नुकसान केले तर मी सगळं विसरून जाईन. आरव असं म्हणताच राजदीपने पायलला जवळ घेतलं आणि म्हणाला, मी तुझ्यावर काही उपकार केलेले नाहीत. मी जे काही केले आहे ते स्वतःच्या फायद्यासाठी केले. माझा सर्वात मोठा शत्रू अर्जुन शेखावत याचा बदला घेण्यासाठी मी तुला शस्त्र बनवले आहे आणि ही मुलगी हे युद्ध जिंकण्याचे साधन आहे, म्हणूनच मी तिच्याशी लग्न केले. मग मी तिला कसे सोडू? आता मी माझ्याबरोबर आता ती माझ्याबरोबर जाईल आणि तू मला थांबवण्याचा प्रयत्न केलास तर ही मुलगी गेली. मग यशोदा पुढे आली आणि म्हणाली, बघ बेटा, असे काही काम करू नकोस ज्यामुळे तुझा जीव धोक्यात येऊ शकतो. कायदा हातात घेऊ नको. पायलला सोड बेटा, सोडू नकोस, कारण फक्त हीच मुलगी आपल्याला इथून सुखरूप बाहेर काढू शकते. वीरेंद्र ओरडत एवढेच बोलला होता आणि राजदीप हसत म्हणाला, माझ्या मार्गातून बाजूला हो आरव, कारण जर तुला माझी वास्तविकता कळली असेल तर तुला हे चांगलेच ठाऊक असेल की माझे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकतो आणि हे पायलने तुला आधीच सांगितले आहे नाही का? माझ्या मार्गातून दूर जा आणि माझ्या वडिलांना सोडायला सांग.
कमिशनर साहेब, त्यांना सोडा आणि त्यांना जाऊ द्या, कारण माझ्यासाठी पायलच्या जीवापेक्षा काहीही महत्त्वाचे नाही. प्लीज त्यांना जाऊ द्या, आरव घाबरून म्हणाला. आणि कमिशनर साहेब म्हणाले, ठीक आहे. त्यांनी इन्स्पेक्टरला वीरेंद्रला सोडण्याचा इशारा केला. इन्स्पेक्टर सरांनी लगेच हातकड्या उघडल्या. हातकड्या उघडताच वीरेंद्रने रागाने इन्स्पेक्टरला जोरदार चापट मारली आणि म्हणाला, तुमच्या या कृतीचा तुम्हाला खूप पश्चाताप होईल. मी तुम्हा सर्वांना सोडणार नाही. असे म्हणत त्याने लगेच खिशातून फोन काढला आणि आपल्या माणसाला फोन केला. पलीकडून त्याचा माणूस समीरने त्याचा कॉल रिसीव्ह करत अस्वस्थ होऊन म्हणाला, बॉस, राजदीप सरांना हे सर्व करण्यापासून थांबवा प्लीज. आरवच्या पाठीत जे काही चालले आहे लोक ते सगळं न्यूज चॅनलवर लाईव्ह पाहत आहे. आरवने पूर्ण नियोजन करून तुमच्यावर हल्ला केला आहे. समीरने असे सांगताच वीरेंद्र रागाने आरवकडे पाहत फोनवर म्हणाला, जर सर्व काही उद्ध्वस्त झाले असेल तर ते पूर्णपणे उद्ध्वस्त होऊ दे. मला दहा मिनिटात आपली सर्व माणसे शस्त्रांसह येथे हवे आहेत, समजलं का? त्याला समजावताना समीर म्हणाला, बघा सर, मी काय म्हणतोय ते समजून घ्या. तुम्ही सध्या कोणत्या अडचणीत आहात त्यात तुम्हाला कोणताही नेता पाठिंबा देणार नाही, कारण आरवच्या घरी जे नाटक चालले आहे ते संपूर्ण जग पाहत आहे. त्यामुळे प्लीज माझं ऐका. यावेळी स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन करा. मी तुम्हाला आणि राजदीप साहेबांना लवकर बाहेर काढेन, पण प्लीज राजदीप साहेबांना थांबवा. ते जे काही करत आहेत त्यामुळे त्यांच्या अडचणी वाढतील. समीरचे बोलणे ऐकून वीरेंद्र रागाने ओरडला, तुला सांगितले आहे तसे कर, समजले? आमच्या सगळ्या माणसांना इथे आण, आत्ता आणि या क्षणी, समजले? Yes sir. समीरने असे बोलताच वीरेंद्रने कॉल कट केला आणि रागाने आरवकडे आला. त्यानेही आपली बंदूक काढली, लोड केली आणि आरवकडे दाखवत म्हणाला, तुला पोसून खूप मोठी चूक केली आहे मी. मी तुला तुझ्या वडिलांप्रमाणे रस्त्यावर वेदनांनी मरायला सोडायला हवे होते. जर मरून दिले असते तर आज तू माझा असा नाश करू शकला नसता. पण मला माहीत नव्हते की मी एका सापाला दूध पाजत आहे जो एक दिवस मलाच चावेल. आज तू सगळं काही संपवलं. तू माझी वर्षांची मेहनत एका क्षणात नष्ट केलीस. पण माझे नावही ठाकूर वीरेंद्र प्रताप सिंग आहे. तुला संपूर्ण जगाला लाईव्ह शो दाखवण्याची खूप आवड आहे ना? त्यामुळे आज संपूर्ण जग तुझ्या कुटुंबाच्या मृत्यूचा लाईव्ह शो, लाईव्ह तमाशा पाहणार आहे. आज तुझी आजी, तुझे मित्र सगळे तुझ्यासोबत मरतील. कुणीही उरणार नाही. आज असा रक्तरंजित खेळ होणार आहे जो जगाने कधीच पाहिला नसेल. थोड्या वेळाने त्याची काही त्याची काही गरज नाही डॅड. आता इथून निघून जाऊ, कारण हे सगळं लाईव्ह चालू राहिलं तर संपूर्ण मुंबई पोलीस आपल्याला घेरतील आणि मग आपल्यासाठी अवघडच नाही तर अशक्य होईल पायलबरोबर निघून जायला.
ड्रायव्हरला सांगा गाडी काढायला. याला तर आपण कधीही पाहू. चला. असे म्हणताच त्याने आपली बंदूक खाली केली आणि म्हणाला, आरव, आज तुझ्यामुळे मला पळावं लागत आहे, पण मी परत येईल लवकरच तुला नष्ट करण्यासाठी. असे म्हणत वीरेंद्र पुन्हा बंदूक वर करून पुढे जाऊ लागला. राजदीपही पायलकडे बंदूक दाखवत पुढे सरकत होता, पण प्रयत्न करूनही कोणीही काहीही करू शकले नाही. पायल खूप घाबरली होती आणि घाबरलेल्या नजरेने आरवकडे बघत होती. मग कमिशनरनी आरव आणि इन्स्पेक्टरला खुणावले. पुढे जात असलेल्या वीरेंद्रला इन्स्पेक्टरने पाय आडवा घालून जमिनीवर पाडले आणि त्याच्यासोबतच्या दोन हवालदारांनी त्याला पकडले. राजदीपचं सगळं लक्ष त्याच्या डॅडकडे जाताच आरवने राजदीपचा तो हात पकडला ज्याने त्याने पायलकडे बंदूक ताणली होती आणि आदीने पायलला राजदीपच्या दुसऱ्या हातातून सोडवले आणि तिच्यासोबत मागे गेला. आरवने राजदीपच्या तावडीतून बंदूक सोडवली आणि त्याच्या पोटात गुडघ्याने जोरदार प्रहार केला. राजदीप पोट धरून मागे सरकला. तेव्हा कमिशनर आणि इतर हवालदारांनी त्याला पकडले. पायलने धावत जाऊन आरवला मिठी मारली. आरवने तिला एका हाताने पकडून दुसऱ्या हाताने तिच्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि तिच्याकडे पाहू लागला. तिच्या मानेवर राजदीपच्या बोटांचे ठसेही त्याला दिसत होते. तेव्हा कमिशनर म्हणाले, या दोघांना घेऊन तुरुंगात टाका. थांबा इन्स्पेक्टर साहेब. आरव पायलचा घाबरलेला चेहरा पाहून म्हणाला, धन्यवाद.